आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर. रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane major, Berger paint, Kothari heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा. एकदा नक्की अवश्य भेट द्या. Berger's paint, shrigonda.
नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24live मध्ये सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज गणपतीचा आठवा दिवस आहे आणि आता 2 दिवसामध्ये गणपतीचं विसर्जन होणार आहे. खरं तर हिंदू सणामध्ये गणपतीला अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण गौरी आता नुकत्याच येऊन गेलेले आहेत आणि मग ज्यावेळेस गणपतीचं विसर्जन या ठिकाणी होतं त्यावेळेस नक्कीच प्रत्येकाची भावना ही असते की आमचा गणपती बाप्पाचं विसर्जन हे चांगल्या पद्धतीनं आणि सन्मानानं व्हावं. यासाठी नगरपालिकेनं काही गोष्टी करणं गरजेचं असताना या ठिकाणी श्रीगोंदा नगरपालिकेनं जी विहीर आहे, ज्या ठिकाणी नागरिक आपला घरातला गणपती असेल किंवा मंडळाचा गणपती असेल ते विसर्जन करत असतात, ती विहीर मात्र त्याकडे नगरपालिकेचं सपशेल दुर्लक्ष झालेलं आहे. कारण नगरपालिकेनं जरी पाणी सोडलेलं असलं तरी सुद्धा ते पाणी त्या विहिरीमध्ये राहत नाही, कारण ते पाणी निघून जात असतं. गेली अनेक वर्षांपासून विसर्जित झालेले गणपतीच्या मूर्ती जशाच्या तशा ह्या या ठिकाणी विटंबना झालेल्या अवस्थेमध्ये खाली पडलेल्या आहेत. आमच्याच नव्हे तर सर्वांच्याच या भावना दुखवल्याचं नागरिक बोलत आहेत. कारण आपण जर आतमध्ये जर पाहिलं तर अनेक वर्षाच्या मूर्ती या ठिकाणी आहेत. नव्हे तर आत्ताच ताबूत या ठिकाणी आमच्या मुस्लिम बांधवांना या ठिकाणी विसर्जित केलेला आहे, तोही तसाच तसा आहे. त्याच्यानंतर 1.5 दिवसाचा असेल, 5 दिवसाचा असेल, 7 दिवसाचा असेल, गणपती छोट्या मूर्त्यांचं विसर्जन या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. त्याही मूर्त्या विटंबना होऊन या ठिकाणी दुभंगून पडलेल्या आहेत. खरं तर प्रशासन नागरिकांच्या भावनेशी खेळतंय काय हा विचार करण्याची गरज आहे. शांतता कमिटीच्या मीटिंगमध्ये नागरिकांनी याची सूचना या ठिकाणी दिलेली होती की गेली अनेक वर्षापासूनच्या मूर्त्या या ठिकाणी पडलेल्या आहेत, त्या नगरपालिकेने उचलून घेणं गरजेचं आहे, त्याची विल्हेवाट लावणं गरजेचं आहे. परंतु नगरपालिकेनं याकडे सपशेल दुर्लक्ष केलेलं आहे. कारण आता त्या नगरपालिकेवर नगराध्यक्ष नाहीत, नगरसेवक नाहीत, तर प्रशासक आहेत. तर प्रशासक खरं तर मनमानी करतायत का असाही प्रश्न नागरिकांना पडतो आहे. माझ्या पाठीमागे आपण पाहतात या ठिकाणी छोटा हौद बांधलेला आहे. गेल्या अनेक वर्षापासून छोट्या मंडळांसाठी हौद या ठिकाणी केला जातो. छोटे गणपती त्या ठिकाणी विसर्जित केले जातात. परंतु विहिरीमध्ये पाणी थांबत नसल्या कारणानं आता या ठिकाणी त्या ठिकाणी कागद टाकायचं काम त्यांनी सुरू केलेलं आहे. ते काम आज पूर्ण होईल. परंतु सध्या आताचा पाण्याचा प्रश्न मोठा बिकट आहे. नगरपालिकेचे जे पंप हाऊस आहे तिथे त्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. चिंचणी धरण आहे तिथेही पंप हाऊसवर प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यामुळे आता सध्या पाणी या विहिरीमध्ये सोडलं जात नाही, परंतु नक्कीच उद्या ते पाणी सोडलं जाईल का असाही प्रश्न आहे. मात्र येणाऱ्या पुढील काळामध्ये नगरपालिका नागरिकांच्या भावनेशी खेळणार नाही याची दखल नक्कीच नगरपालिका घेईल अशीच अपेक्षा सर्व नागरिक व्यक्त करत आहेत. श्रीरंग साळवे, दत्ता जगताप, Daksh Times24live साठी श्रीगोंदा, अहिल्यानगर.